नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आपण सुंदर अशी डिझाईन आता इथे पाहणार आहोत पहा. तर तुम्हाला कॅनव्हास पेपरसुद्धा यूज करावा लागणार नाही यामध्ये. कॅनव्हास पेपर यूज केला तर चांगलीच गोष्ट आहे, त्याच्याने अजून जास्त फिनिशिंग येणार आहे किंवा टिकणार आहे. पण जरी कॅनव्हास पेपर तुम्ही यूज नाही केला तर अगदी तशीच्या तशी फिनिशिंग आपल्याला इथे मिळणार आहे. तर त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अगदी सविस्तर. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ही डिझाईन बनवायला घेतली ना तरी अगदी सुंदर बनणार आहे. इतकं सविस्तर आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर तर असा आकार आखून घ्या व्यवस्थित, तुम्हाला हवा तसाही घेऊ शकता. तुम्ही पानाचा वगैरे सुद्धा आकार देऊ शकता इथे. आणि आकार दिल्याच्या बाहेर पहा एक एक इंचावर सगळीकडे असे डॉट देऊन घ्यायचे आणि मग ते असे जुळवून घ्यायचे, म्हणजे अगदी व्यवस्थित आपला आकार जो आहे तो रेडी होणार आहे. आता फक्त जिथे आपण आकार दिलाय सुरुवातीला तेवढंच कट करून घ्या गळा. जी वरची लाईन आहे ती कट करायची नाही, ती तशीच ठेवायची, कारण आपण कॅनव्हास पेपर यामध्ये यूज करणार नाही आहोत. तर आता कट करून घेतलं, दोन्ही बाजू दोन्ही साईडला अशा एकमेकांच्या समोर टाकून घ्यायच्या पहा व्यवस्थित, म्हणजे दोन्ही पार्ट एका साईडचे होत नाहीत. आता हा पार्ट जो आहे तो आपल्या अस्तरला जोडून घ्यायचा. अस्तर जे आहे ते सोयीचं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आता ही जी अस्तरची बाजू आहे, अस्तर सॉरी आपला जो पीस आहे तो असा उलटा ठेवून घेतलेला आहे आपण, म्हणजे जसं आपण जोडतो म्हणजे सोयीची बाजू वरती यायला हवी आणि अस्तर आतमध्ये राहायला हवं. तर अशा पद्धतीने पहा व्यवस्थित आपण पार्ट इथे जोडून घेतलेला आहे. आणि आता साईडचं कापड कट करून घ्या. तंतोतंत आपल्याला कट करून घ्यायचे, म्हणजे कुठेही कापड कमी जास्त राहायला नको, म्हणजे फिनिशिंग येते. तर दोरे वगैरे जागच्या जागी कट करून घेतले की सुंदर अशी फिनिशिंग पार्ट्सना येते. तर आता जो पाठीमागचा टक्स आहे त्यासाठी मार्किंग केलं आहे मी ते 4.5 इंचावर. उभा गळ्याच्या खालीच घ्या शक्यतो, गळ्याच्या वरती जायला नको. तर अशा पद्धतीनं पहा टक्स इथे मारून घेते मी, कारण काय होतं नंतर जेव्हा आपण वरतून पॅच लावणार आहोत टक्स त्याखाली झाकला जाईल, नंतर टक्स मारला तर पॅच त्यामध्ये अडकेल म्हणून. तर आता हे जे आपण बाहेरची लाईन दिली होती ती परत एकदा डार्क करून घ्या व्यवस्थित, कारण ह्या पार्टवर जशीच्या तशी आपल्याला ती उमटवून घ्यायची आहे. तुम्ही हाताने पण आखून घेऊ शकता एक एक इंचावर अंतर देऊन, परंतु ही सोपी प्रोसेस आहे की पटकन पार्ट टाकून घ्या आणि अशा पद्धतीने पहा झालं, आपल्या दोन्हीकडच्या दोन रेषा आपल्याला मिळालेल्या आहेत. आता हा जो गोल्डन पॅच आहे तो आपल्याला जॉईन करायचा आहे. तर असा पार्ट जो आहे आपला रेडी केलेला तो उलटा टाकून घ्यायचा आणि जी रेषा दिलेली आहे तर त्याच्यावरून पूर्ण पार्ट हा असा अगोदर इकडच्या बाजूने जोडून घ्यायचा, गळ्याच्या बाजूने व्यवस्थित अगदी किनार टिप मारायची आहे इथं आपल्याला.
अशी पहा. आणि आता ही जी रेषा दिलेली आहे तिच्यावरून सुद्धा आपल्याला इथे असं जोडून घ्यायचं आहे. तर साडीचा कापड त्यांनी काढलं नव्हतं आणि त्यानंतर मला डिझाईन सांगितली, त्यामुळे साडीत गोल्डन कलरची डिझाईन आहे तर आपण गोल्डनचा पॅच इथे घेणार आहोत. नाहीतर काय होतं कधी कधी साडीचा कापड नसतं आपल्याकडे मॅचिंग कॉन्ट्रास्ट करायला, तर मग काय करावं हे समजत नाही. तर अशा पद्धतीनं पहा, आता हे कापड जरासं जुळजुळीत आहे त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला वाटत असेल की बुवा इथं व्यवस्थित फिनिशिंग दिसत नसेल, परंतु नंतर प्रेस केल्यानंतर अगदी व्यवस्थित ही फिनिशिंग रेडी होते. आणि यावर आपल्याला लेस वगैरे पण जॉईन करायचे आहे. आता दोन्ही बाजूला सेम प्रोसेसने आपण जो पॅच आहे गोल्डन कलरचा तो जॉईन करून घेतलेला आहे डिझाईनचा. आता गळ्याच्या बाजूने काय करूया, हिरव्या कलरचा आपण याला गोट मारून घेऊया. आता साडी जी आहे ती कॉन्ट्रास्टमध्ये चॉकलेटी कलर आहे, पण कापड नसल्यामुळे आपण आता अशा पद्धतीचं करत आहोत. मग ते जरी तुमच्याकडे कधी कापड नसेल, दुसरं समजा तुमच्याकडे डिझाईन आलं असेल करायला आणि साडीचं कापड नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता गोल्डनचा पॅच वगैरे लावून. तर आता पहा इथे गोट व्यवस्थित मारून घेऊ. गोट अगदी व्यवस्थित मारून घ्यायचा पहा एकसारखा, कारण डिझाईनमध्ये काय होतं, जेव्हा कोणी डिझाईन पाहतं तेव्हा सगळेच जे पैलू आहेत त्या डिझाईनचे पाहिले जातात. तर गोट जर व्यवस्थित असेल ना तर अगदी सुंदर दिसते पहा आपली डिझाईन. अशा पद्धतीने हळूहळू गोटला थोडासा वेळ लागला तरी चालेल. तुम्ही नवीन असाल तर अगदीच हळूहळू मारा, कारण गोट खूप महत्त्वाचा असतो डिझाईनमध्ये, ब्लाऊजमध्ये. तर अशा पद्धतीनं पहा गोट मी इथे मारून घेत आहे. या बाजूने तुम्ही पट्टी लावून वरती लेस जरी जोडली तरीही चालू शकतं, पण गोटने सुंदर अशी फिनिशिंग येते म्हणून मी इथे गोटच लावलेला आहे. आता ही लेस घेतली आहे पहा मी, समोसा लेस आहे. तर या बाजूने आपण काय करायचे, जो आतला गोल्डन कलरचा पॅच आहे त्याची जी किनार आहे बरोबर दोन्ही लेसच्या बरोबर मध्यावर जोडली गेली पाहिजे, बाहेर यायला नको किंवा सुटायला सुद्धा नको, कारण त्याचे धागे निघू शकतात, कारण आपण कॅनव्हास पेपर यूज केलेला नाही म्हणून. तर अशा पद्धतीनं पहा लेस जोडून घेतले मी. लेसमुळं अतिशय सुंदर असा लूक आपल्या या जी डिझाईन आहे त्याला आलेला आहे. दोन्ही बाजूला अशीच लेस आणि गोट मारून घ्यायचा आहे या बाजूला सुद्धा. तर पहा अगदी सुंदर असं आपलं पार्ट हे रेडी झालेलं आहे. खाली जे आहे अशा पद्धतीनं थोडंसं जॉईन करून घ्या. मध्ये आपल्याला पॅच जोडायचंच आहे अजून एक, तर ते जोडताना काय होतं कमी जास्त होऊ नये म्हणून थोडंसं नॉर्मल मी खाली स्टिच करून घेतलं आहे. आता याच्या पट्ट्या काढून घ्या, तुम्ही मोजून घेऊ शकता 2-2 इंचाच्या वगैरे, मी अंदाजे घेतलेला आहे. तिथं आपल्याला जो मधला पॅच आहे तो रेडी करायचा आहे पहा. तर अशा पद्धतीनं 2-2 इंच आपल्याला इथे कट करून घेतल्यात मी ह्या, आणि गोल्डनच्या सुद्धा, कारण एकाड एक हा जो समोर तुम्हाला पॅच दिसतोय तसा आपण बनवणार आहोत. गोल्डनचे सुद्धा आपण तसेच 2-2 इंचाच्या पट्ट्या तयार करून घेऊया.
हे जे कापड आहे ते विकत मिळतं पहा, 70 रुपये 50 रुपये मीटरने, जसं तुम्ही घ्याल तसं. असं फोल्ड करून पहा, अशा पद्धतीनं पट्ट्या ज्या आहेत त्या एकमेकावरती जोडून घ्यायच्या आहेत. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे आतली टीप झाकली जाते, एकाखाली एक असं जोडून घ्यायचं आहे, एका आड एक जोडायचे आहेत. सुंदर पॅच आपला इथे रेडी होणार आहे. साईडला कमी जास्त झालं तरी हरकत नाही, कारण आपण ते जोडणारच आहोत. पण एक्स्ट्रा ऑलरेडी घेतलेला आहे त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं पहा आपला पॅच रेडी झाला आहे. तुम्ही वरती जे कोन दिसत आहेत दोन्ही तिथंपर्यंत सुद्धा घेऊ शकता, परंतु तिथपर्यंत घेतल्यानंतर एवढी सुंदर फिनिशिंग येणार नाही, म्हणून अशा पद्धतीनं मी ठेवून घेतला आहे तो जो पॅच तयार केला आहे आपण तो, आणि दोन्ही बाजूने सिक्युअर करून घेतलं आहे आपली जी टाचन पिन असते त्याने. आणि आपला जो गोट आहे त्याच्या अगदी बरोबर जी कड असते त्यामध्ये टीप घ्यायची आहे, म्हणजे टीपसुद्धा दिसणार नाही आणि सुंदर अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला इथे येणार आहे. तर पहा अतिशय व्यवस्थित असं आपला हा पार्ट इथे रेडी झालेला आहे. साईडचं जे आहे ते कट करून घ्या दोन्ही बाजूने. मैत्रिणींना तुम्हाला आणखी डिटेलमध्ये डिझाईनचे असे व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर आता या डिझाईनमध्ये कुठेही वाटत नाही आहे पहा की आपण कॅनव्हास पेपर यूज केलेला नाही, कारण खूप जास्त सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. तर खालच्या बाजूने असं सिक्युअर करून घेतलं आहे मी. तुम्ही याला हातशिलाईसुद्धा मारू शकता आत्ता मोठी टीप मारून, किंवा तुम्ही दाबटीप मारली तरीही चालेल. एक दाब अंतरावर टीप मारली तरी फिनिशिंग सुंदर दिसते. तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. सरळ टिपा तुम्हाला मारता येत असतील, म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी म्हणते मी, तर तुम्ही सरळ टीप मारून घ्या किंवा मग हातशिलाई केली तरी चांगलंच आहे. आता इथे पॅच पहा, तुम्हाला हवा तसा तुम्ही ठेवून घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल आहे, किंवा तुम्ही याच्यासाठी घेऊन या. आणि सुंदर असे पॅच दोन इथे ठेवायचेच आहेत आपल्याला. तर चॉकलेटी कलरचे ठेवल्यानंतर सुद्धा छान लुक आलेला आहे या डिझाईनला. आणि दुसरेसुद्धा ठेवून मी पाहणार आहे की कसे दिसत आहेत. तर पहा सुंदर, अगदी सुंदर आपली ही डिझाईन इथे रेडी झालेली आहे. गोल्डन पॅच ठेवून पाहिले तरीसुद्धा अतिशय सुंदर ही डिझाईन दिसत होती. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.